जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, 7 तारखेला कोणकोणत्या घटकामध्ये पेपर होणार आहे ते घटक बघणारा विद्यार्थी मित्रांनो, एकूण 22 घटक आहे. त्यामध्ये आयुक्तालय कार्यालय एकूण किती आहे तर 7 आयुक्त कार्यालय म्हणजे CP आहे आणि SP कार्यालय उर्वरित आहे. तर पहा कोणकोणते आहे, तर पहिला जो आहे पोलीस आयुक्तालय कार्यालय मीरा भाईंदर वसई विरार, दुसरा आहे छत्रपती संभाजीनगर शहर, नवी मुंबई आहे, त्यानंतर सोलापूर शहर आहे, नाशिक शहर आहे, अमरावती शहर आहे आणि लोहमार्ग मुंबई आहे. त्यानंतर बघा पोलीस अधीक्षक कार्यालय कोणतं आहे तर पालघर आहे, सांगली आहे, नाशिक ग्रामीण आहे, अहमदनगर आहे, त्यानंतर धुळे आहे, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आहे, बीड आहे, जालना आहे, यवतमाळ, लातूर, वाशिम, भंडारा, त्यानंतर आहे वर्धा आणि लोहमार्ग पुणे. या एकूण 22 घटकामध्ये 7 तारखेला लेखी परीक्षा होणार आहे. जे जे विद्यार्थी एकाच 10मध्ये पात्र झाले असतील त्यांनी आपलं हॉल तिकीट आलं असतील ते चेक करा, आलं नसतील तर सतत चेक करत राहा विद्यार्थी. आणि 7 तारखेला ज्यांचा ज्यांचा पेपर आहे त्यांनी आपला नंबर सेव्ह करून ठेवा, 9665310334. जसा पेपर संपला त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी या नंबरवर प्रश्नपत्रिका पाठवायची आहे, आपण ती सॉल्व करून तुम्हाला लगेच देणार आहो व्हिडिओच्या माध्यमातून. तर सर्वांनी 9665310334 हा नंबर सेव्ह करून ठेवा. जे जे विद्यार्थी पात्र असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलतर्फे ऑल the best. Paper चांगला सोडवा आणि विद्यार्थी मित्रांनो सिल्ली मिस्टेक करू नका. जो वर्तुळ आपण रंगवत आहे तोच उत्तर आहे का ते एक वेळा नाही दोन वेळा चेक करा, कारण की स्टार्टिंगपासूनच तुम्ही जर प्रेशरमध्ये राहाल तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या सिल्ली मिस्टेक होण्याची शक्यता आहे. तर स्टार्टिंगपासून शांत राहा, कारण की वेळ भरपूर आहे, 1.5 तास, आणि पेपर हा 1.5 तासाच्या आतच संपतो. तर सर्वांनी व्यवस्थित पेपर सोडवा. या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.